मी हारले पण थांबले नाही. नमस्कार, Satvik Recipe and होममध्ये मी अनिता आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी एक अंगणवाडी सेविका आहे, आई आहे, गृहिणी आहे आणि एक यूट्यूबर देखील आहे. आज मी माझा खरा प्रवास तुमच्यासमोर मांडते. जिथे चुका झाल्या, मन तुटलं, पण स्वप्नसुद्धा थांबली नाही. तर मी 29 मे 2020 रोजी माझ्या यूट्यूब चॅनलची जर्नी कोविडपासून सुरुवात केली. मी जेव्हा गावी होते तेव्हा मी माझा यूट्यूबचा पहिला रांगोळीचा व्हिडिओ अपलोड केला. यूट्यूबमधून पैसे भेटतात, किती डॉलरला काय भेटतात, यूट्यूब व्हिडिओ शूट कसं करायचं याबद्दल मला काहीही आयडिया नव्हती. माझा पहिला चॅनल मराठी रेनबो लाईफ नावाचा सुरू होता. तो माझ्या मोबाईलला एक स्क्रीन लॉक झाला आणि मी ईमेल आणि पासवर्ड विसरली, त्यामुळे तो चॅनल जवळजवळ 11 महिने झाले होते, 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला होता आणि तो चॅनल माझ्या हातून गेला. दुसरी चूक म्हणजे काल मी माझा किचन टूरचा व्हिडिओ 29,000 त्याला व्ह्यूज होत्या आणि टायटल बदलायच्या नादात तो व्हिडिओ पटकन माझ्या हातून डिलीट झाला. मनात खूप घालमेल झाली आणि मी त्यातून शिकले की चुका होतील पण त्या स्वीकारून पुढे जायचं. तिसरी चूक म्हणजे माझे शिक्षण अपूर्ण राहिले. इच्छा मात्र माझी अजूनही आहे. मी SYBAपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर घरच्या जबाबदाऱ्यामध्ये 18 वर्षाचा गॅप पडला. माझ्या अंगणवाडी सेविकेचा कार्यकाळ हा 17 वर्षाचा झाला आणि मग जेव्हा प्रमोशनसाठी आमच्या ऑफिसमधून आमची नावं निवडली गेली तेव्हा माझं शिक्षण हे BA complete नसल्यामुळे मी फॉर्म भरू शकले नाही. माझी कोल्हापूर युनिव्हर्सिटीतून शिक्षण झालं आणि इथे मुंबई युनिव्हर्सिटी येते, त्यामुळे हा खूप वर्षाचा गॅपही मला भरून काढता येणार नाही. लग्नानंतर मी जी चूक केली शिक्षण अपूर्ण ठेवून आणि त्यासाठी प्रमोशनमध्ये सुद्धा मला अडचणी आल्या, ती चूक तुम्ही कधीही करू नका. तुमचं शिक्षण जरी लग्न झालं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट करून घ्या. यूट्यूबचं पहिलं पेमेंट हे एका वर्षाच्या मेहनतीनंतर मला मिळालं. $100 आपलं हे पेमेंट असतं. $100 म्हणजे 8,000 रुपये असतात. तर 8,000 रुपये हे मला पहिलं पेमेंट 2 वर्षाच्या मेहनतीनंतर यूट्यूबवरती मिळालं.
तांब्या पितळीच्या भांड्यांचे फायदे तर त्यातून त्या मिळालेल्या पैशातून नेहमी काहीतरी चांगली इन्व्हेस्ट करायची म्हणून मी तांब्या पितळीची भांडी खरेदी केली. तांब्याच्या पितळीच्या भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न अधिक चविष्ट आणि पोषक असतं. ही भांडी म्हणजे माझ्या मेहनतीचंच प्रतीक आहे. तर त्यानंतर मी एक यूट्यूब व्हिडिओ काढण्यासाठी स्टँड खरेदी केले आणि चांगला माईकसुद्धा खरेदी केला. यूट्यूबचं हे व्हिडिओ करणं, एडिटिंग करणं सोपं काहीच नाही, खूप मेहनत आहे. पण खूप प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला यश हे नक्की येत असतं. या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुरुवातीला मी गावाकडचे व्हिडिओ कोविडमध्ये असताना मी गावी होते आणि मन रमण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं, कारण इथे मुंबईमध्ये आपली लाईफ खूप बिझी असते. आणि मग मी मुलांना मातीचे नाग, त्यांना कलर करणं, आपले पारंपरिक जे महाराष्ट्रीयन सण आहेत ते सर्व मी मुलांना गावी कसे आम्ही साजरी करायचो ते दाखवलं. त्यानंतर हेच कार्यक्रम मी अंगणवाडीतसुद्धा मुलांचे घेत असते, जेणेकरून आपली संस्कृती पुढं जपली जाईल आणि मुलांनासुद्धा ह्या गोष्टी चांगल्या माहिती लहान वयातच पडते. तर हे मी गावी हुरडा पार्टी, गोकुळ अष्टमी, नागपंचमी सर्व घरच्यांच्या आनंदात अगदी छान साजरे केले होते. त्याची एक आता एक बुक म्हणून मुलं आवडीने पाहत असतात ते व्हिडिओसुद्धा. माहीत नाही आयुष्य कुठे नेऊन पोचवेल, पण जिथे पोचवेल तिथे काहीतरी चांगलंच असेल. मला फक्त शांतपणे आनंदात जगायचं आहे. कोणत्याही अपेक्षाचं ओझं न घेता. फार काही अपेक्षा नाहीत माझ्या आयुष्याकडून. फक्त मनापासून हसता यावं, मनापासून रडता यावं आणि अगदी मनापासून जगता यावं एवढंच. आपण एवढी मरमर करतो, कष्ट करतो, आयुष्याचे प्रत्येक शर्यतीमध्ये धावत असतो. कशासाठी? फक्त त्या आपल्या आनंदासाठी. नाती असो, वस्तू असो किंवा स्वप्न असोत, त्यात मनुष्य शेवटी फक्त समाधान आणि आनंद शोधत असतो. आयुष्यात ना एखादी गोष्ट जरी मनाला आनंद देत असेल तर अतिविचार न करता करून टाकावी, कारण तो विचार त्या गोष्टीचा आनंद हिरावून घेतो. आयुष्य आपल्यासाठी थांबत नाही. वर्ष जास्त जातात, ऋतू बदलतात, लोक येतात जातात, वेळ निघून जाते, लोक निघून जातात.
निघून जातात, वर्षानुवर्ष निघून जातात आणि वेळसुद्धा पळत असते. म्हणून आनंद देणारी प्रत्येक गोष्ट करा, कारण आयुष्यात आनंदाचे क्षण फक्त आठवतात येतात, पण पुन्हा जगता येत नाहीत. तर ही मी कोविडमध्ये शिकलेली एका सुधामूर्तीच्या ह्या पुस्तकामध्ये ही लिहिलेलं एक पेज मी वाचलं आणि ती माझ्या मनाला अत्यंत भारावून गेलं. तेव्हापासून एक चांगला मित्र, एक चांगला पिक्चर आणि एक चांगली व्यक्ती आणि एक चांगलं पुस्तक आपलं आयुष्य पूर्ण बदलून टाकतं, मला तेव्हापासून समजलं. इथे आल्यानंतर माझी रोजची धावपळ चालूच होती. मुलगीचे 10वीचे शिक्षण, मुलगा छोटा आहे माझा, मिस्टर माझे बाहेर ड्युटीला असतात. तर ह्या सर्व जबाबदाऱ्या पार करून आपल्या रोजच्या जीवनातून वेळ काढत मी माझे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत गेले. जसा वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ शेअर करत गेले. पण सर्वच व्हिडिओला तुमच्या व्ह्यू भेटतील, तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील हे कुणीही सांगू शकत नाही. मी जवळजवळ 300 ते 400 व्हिडिओ केल्यानंतर माझ्या मशरूमच्या भाजीचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याला चांगले व्ह्यूज मिळाले. त्यानंतर मी हळदी कुंकवाचे कार्यक्रम, देवपूजेचे कार्यक्रम, त्यानंतर ज्या भाज्या पौष्टिक आहेत आणि ते खाल्ल्यामुळे किती फायदा होतो, घरगुतीच वस्तू वापरून पौष्टिक रेसिपी, पारंपरिक पाककृती मी माझ्या चॅनलवरती शेअर केल्या. पावसाळी भाज्या, रानभाज्या हे व्हिडिओसुद्धा माझे चांगले चालले गेले आणि त्या व्हिडिओनीच मला पहिलं पेमेंट मिळवून दिलं. पण आशा थांबली नाही. परत मी आता जोमाने सुरुवात केली. मध्ये काही काळासाठी मी व्हिडिओ बंद केले होते, कारण घरच्या कामाची जबाबदारी खूप वाढली होती. तर माझ्या सर्व मैत्रिणी मला कॉल करून विचारत होत्या, तू व्हिडिओ का टाकत नाहीस, का बंद केलं? कारण आपल्यात काही सुप्त गुण असतात ते आपल्यालासुद्धा माहीत नाही आणि आपले मित्रपरिवार, नातेवाईक आपल्याला परत प्रोत्साहित करतात. असेच माझ्या आयुष्यात तुमच्यासारखे भरपूर माणसं आहेत, त्यामुळे परत मला व्हिडिओ करण्यासाठी नवीन आयडिया भेटत गेल्या. आता अपुरं राहिलेलं शिक्षण आणि ही यूट्यूबची जर्नी परत एकदा नव्याने मला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी तुमची सर्वांची मला साथ हवी आहे. पाहिलं आता जेव्हा आपण ठरवतो तेव्हा काही करू शकतो.
मी करू शकते, तुम्ही का नाही करू शकत? आपण आपली कोणतीही तीव्र इच्छा असेल तर आपल्याला वेळ मिळतो आणि ती गोष्ट आपण पूर्ण करण्याचा ध्यास घेतो, जसा मी केला तसा. तर आपण ह्या चॅनलवरती तुम्हाला कोणते व्हिडिओ, कोणत्या रेसिपी नक्की काय पाहायला आवडेल ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि त्या पद्धतीने आपण इथून पुढे जसा वेळ मिळेल तसं यूट्यूबवरती शेअर करत जाऊ. यूट्यूबचा गुगल पिन म्हणजे तुमच्या कामाची पावती असते आणि तुम्ही यूट्यूबमधून पैसे कमवण्यासाठी तयार होत असता. हा जेव्हा माझ्या हातामध्ये आला तेव्हा मला खूपच आनंद झाला आणि यूट्यूबचा पेमेंट तर माझ्यासाठी एक अस्मरणीय असं प्रसंग होता तो, कारण एका वर्षामध्ये 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले होते मी आणि एक वर्ष मला पेमेंट येण्यासाठी लागला, कारण घर, काम, ड्युटी आणि मुलं पाहत पाहत मी ही यूट्यूब चॅनल करत होते. ही एक माझ्यासाठी आनंद देणारीच घटना आहे. आज मी अजूनही शिकते, वाढतीये. जर माझी चूक, माझा प्रवास तुमच्यासोबत शेअर केला तर कदाचित तुमच्या वाट्यावरचा एक काटा कमी होईल. म्हणून सांगते, चुका करा पण थांबू नका. तुम्हीही काहीतरी करू शकता मनापासून, प्रामाणिकपणे. तर ही माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करून मलासुद्धा खूप आनंद झाला. तर आता लवकरच भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. चला तर मग लवकरच भेटूया पुन्हा एकदा नवीन जोमाने आणि नवीन तयारीने. तोपर्यंत बाय बाय.
ओम शांती.